नमस्कार मंडळी, लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण आपण सगळेजण साजरा करणार आहोत. घरोघरी बाळगोपाळाच्या नैवेद्यासाठी काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर खूपच सोप्या रीतीने कशी बनवायची हे दाखवणार आहे. बाळगोपाळाच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही तांदळाची खीर बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आहेत, हे बारीक कोलम आहेत. तुम्ही बासमती तांदूळ किंवा बासमती तुकडा तुमच्याकडे जे घरामध्ये अवेलेबल असतील ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये पाणी घालून तीन ते चार वेळा व्यवस्थित चांगले चोळून धुवायचे आहेत. तर मी तीन ते चार वेळा तांदूळ चांगले धुवून घेतलेत, पाणी काढून घेतलंय. हे बघा, छान असे धुवून घ्यायचे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सर जार घेतलाय, सगळे तांदूळ या मिक्सर जारमध्ये घालायचे. आता यामध्येच मी इथे काजू घेतलेत, चार पाच काजूचे तुकडे घ्यायचे, भिजवलेले नाहीत असेच काजू घेतलेले आहेत. यानंतर फक्त तीन ते चार चमचे पाणी घालायचं, पाणी जास्त नको. आता हे तांदूळ आणि काजू मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं पल्स मोडवर, फक्त दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं, अगदी बारीक करायचं नाही, आपल्याला जाडसरच तांदूळ हे हवे. तर हे बघा, मी असे जाडसर वाटून घेतलेत. तुमच्याकडे जर बारीक तुकडा असेल बासमती किंवा तांदळाची कणी असेल ती वापरली तरी सुद्धा चालेल. आता खीर बनवण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये आधी सुरुवातीला दोन चमचे पाणी घालून अर्धा लिटर दूध यामध्ये घातलंय. पाणी यासाठी घालायचं की दूध आहे ते खाली तळाला करपत नाही. दूध घातल्यानंतर गॅस चालू करायचा आणि सावकाश हळूहळू मंद आचेवर हे दूध चांगलं उकळून घ्यायचं. आपल्याला हे दूध आटवायचं नाही अजिबात, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर यासाठी एकसारखं हे मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे आणि एकसारखं मिक्स करत जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत चांगलं हे गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता दुधाला उकळी आली आहे, दूध चांगलं गरम झालेलं आहे. यापेक्षा आपल्याला काही आटवायची वगैरे काही गरज नाही. आता यामध्ये आपण जे तांदूळ आणि काजू वाटून ठेवले होते ते घालायचे. यानंतर साखर घेतली आहे, तर सारख्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुम्हाला गोड किती आवडतं त्याप्रमाणे घेऊ शकता. अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलंय. आता हे घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याला एक उकळी येत नाही.
एकसारखं मिक्स करायचं, नाहीतर तळाला लागू शकतो. तांदूळ घातल्यामुळे खाली ते तळाला करपू शकतात. यासाठीच असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे तांदूळ करपणार नाहीत. गॅसची फ्लेम इथे मी स्लोच ठेवलेली आहे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर हे पहा, आता याला चांगली एक उकळी आलेली आहे. आता लीड लावायचं आहे, झाकण लावून सात ते आठ मिनिटं ही खीर चांगली स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. खीर छान शिजवून घेतली आहे मी. आता केसर घातलेलं दूध घालायचं आहे, यामुळे या खीरीला मस्त वेगळं एक टेक्स्चर येतं आणि सुगंधसुद्धा छान येतो. एक ते दीड चमचा वेलची पावडर घातली आहे. आता सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स घालायचे. मी हे बारीक चिरून घेतलेत, तुम्ही पाहिजे तर तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त एक ते दोन मिनिटं याला एक उकळी काढून घ्यायची आहे. खीर मस्त दाटसर झाली आहे, जास्त आता याला शिजवायची गरज नाही. मस्त घरभर सुगंध पसरलाय. हे बघा, दोन तीन मिनिटं मी छान उकळून घेतली आहे, मस्त अगदी दाटसर झालेली आहे. आता अजून तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे तर तुम्ही घालू शकता. मी थोडेसे गार्निशिंगसाठी घातलेत. पहा, रंग पण सुरेख आलाय. आपण केसराचं दूध घातल्यामुळे याला रंग खूप छान आलेला आहे आणि अगदी ही झटपट बनते. बाळगोपाळाच्या नैवेद्यासाठी तुम्ही अशी ही पटकन खीर बनवू शकता. मस्त दाटसर अशी ही खीर तयार झालेली आहे. चला तर आता पारंपरिक पद्धतीने सर्व करूया. तर आपल्या लहानग्या मुरलीधराचा जन्मोत्सव साजरा करताना घरामध्ये सुगंध आणि गोडवा असा दरवळला पाहिजे की सगळेच म्हणतील वा. अशा पद्धतीने ही तांदळाची खीर तुम्ही सुद्धा बनवून बघा. बरेच जण घरात काही ना काही वेगवेगळं बनवतच असतात. तर मी आज बनवलेली आहे ही अप्रतिम सुमधुर सुगंधित तांदळाची खीर. काय मस्त दिसतंय पहा, रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. अशी खीर प्रसाद नैवेद्य म्हणून बालगोपाळाला तुम्ही दाखवा आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा आवडीने खा. खायला याची चव अप्रतिम लागते. मला खात्री आहे आज ही मी बनवलेली खीर तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आवडली असेल तर बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. बाळगोपाळासाठी हा बनवलेला प्रसाद तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या युनिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.